नमस्कार नांदेडकर, आजचे विस्तारित बातमी पाहूया. नांदेड दक्षिणचे नवचित आमदार श्री आनंदराव पाटील बोंढारकर यांचे नवचित आमदार झाल्यानंतर भेटून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. A M K news Nanded.
माननीय या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब, महायुतीचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महायुतीचे नेते अजितदादा पवार, नांदेड जिल्ह्याचे शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय माझे मार्गदर्शक हेमंतभाऊ पाटील, नांदेड जिल्ह्यातील सर्व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो. ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या काळामध्ये मी निवडून यावं म्हणून रक्ताचं पाणी ज्यांनी ज्यांनी केलं त्या सर्वांचे अगदी मनापासून मी ऋण व्यक्त करतो. कारण तर माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला आज विधानसभेमध्ये पाठवण्याची जी किमया या सर्व पदाधिकाऱ्यांनी या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनी ज्या पद्धतीनं मतदानरूपी आशीर्वाद देऊन जे किमया या ठिकाणी केलेली आहे, आज माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस या राज्याच्या सर्वोच्च सभागृहामध्ये सर्वसामान्यांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी काम केल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द नांदेड दक्षिणच्या सर्व जनतेला या ठिकाणी देणार आहे. धन्यवाद.